नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भारताच्या राजकारणातील एक अत्यंत महत्त्वाचे, ठाम आणि अभ्यासू व्यक्तिमत्व, भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री निर्मला सीतारामन. एका साध्या कुटुंबात आलेली मुलगी जी पुढे जाऊन भारताच्या अर्थव्यवस्थेची सूत्रे हातात घेते. हा प्रवास सोपा नव्हता, पण तो प्रेरणादायी नक्कीच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यांच्या बालपणापासून ते अर्थमंत्री होण्यापर्यंतचा संपूर्ण जीवन प्रवास, संघर्ष, शिक्षण, राजकारणातील वाटचाल आणि मोठे निर्णय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बालपण आणि कौटुंबिक पार्श्वभूमी. निर्मला सीतारामन यांचा जन्म 18 ऑगस्ट 1959 रोजी मदुराई, तामिळनाडू येथे झाला. त्यांचे वडील नारायण सीतारामन हे भारतीय रेल्वेमध्ये कर्मचारी होते. आई सावित्री गृहिणी होत्या. रेल्वे नोकरीमुळे कुटुंबाला वारंवार बदलीचा सामना करावा लागत असे. त्यामुळे निर्मला यांचे बालपण मद्रास, तिरुचिरापल्ली, मदुराई अशा विविध शहरात गेले. लहानपणापासूनच त्या अभ्यासू, शिस्तप्रिय, प्रश्न विचारणाऱ्या स्वभावाच्या होत्या. शिक्षणाचा प्रवास. निर्मला सीतारामन यांना लहानपणापासून अर्थशास्त्राची विशेष आवड होती. त्यांनी सीतलक्ष्मी रामस्वामी कॉलेज, तिरुचिरापल्ली येथून अर्थशास्त्रात पदवी घेतली. यानंतर त्यांनी प्रवेश घेतला जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, नवी दिल्ली येथे. JNUमध्ये त्यांनी MA अर्थशास्त्र, MPhil अर्थशास्त्र पूर्ण केले. या काळात त्यांचा राजकीय घडामोडीवर, आर्थिक धोरणांवर, जागतिक अर्थव्यवस्थेवर खोल अभ्यास सुरू झाला. लग्न आणि परदेशातील जीवन. निर्मला सीतारामन यांचा विवाह डॉक्टर परकला प्रभाकर यांच्याशी झाला. ते एक अर्थतज्ज्ञ आणि राजकीय विश्लेषक आहेत. पतीच्या नोकरीमुळे त्या युनायटेड किंगडम येथे राहायला गेल्या. या काळात त्यांनी कोणताही अहंकार न ठेवता एका होम डेकोर दुकानात विक्री प्रतिनिधी, अर्थतज्ज्ञाच्या सहाय्यिका, PwC मध्ये वरिष्ठ पद, BBC world सर्व्हिसमध्ये काम केले. हीच गोष्ट त्यांना इतर नेत्यांपेक्षा वेगळे बनवते. राजकारणात प्रवेश. 2000 नंतर त्यांचा संपर्क राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS व भारतीय जनता पार्टी BJPशी आला. 2003 ते 2005 राष्ट्रीय महिला आयोगाच्या सदस्या. 2008 भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत प्रवेश. 2010मध्ये भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्त्या. त्यांना स्पष्ट वक्तृत्वामुळे त्या TV वादविवादामध्ये भक्कमपणे पक्षाची बाजू मांडू लागल्या. केंद्र सरकारमध्ये मंत्री. 2014मध्ये मोदी सरकार, वाणिज्य व उद्योग मंत्री, अर्थ मंत्रालयात राज्यमंत्री. या काळात त्यांनी मेक इन इंडिया, निर्यात धोरण, विदेशी गुंतवणूक यावर काम केले. 2017मध्ये संरक्षण मंत्री त्या बनल्या. भारताच्या दुसऱ्या महिला संरक्षण मंत्री. सैन्याचे मनोबल वाढवणे, संरक्षण खरेदीतील पारदर्शकता, जवानांसाठी सुधारणा हे त्यांचे महत्त्वाचे काम.
2019 ऐतिहासिक क्षण. निर्मला सीतारामन बनल्या भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री. त्यांनी सादर केले सलग अनेक केंद्रीय अर्थसंकल्प, कोविड काळातील आर्थिक पॅकेज, MSMEसाठी योजना, डिजिटल इंडिया, स्टार्टअप्सना प्रोत्साहन. त्या लेदर बॅगमध्ये बजेट घेऊन येणाऱ्या पहिल्या अर्थमंत्री ठरल्या. टीका, संघर्ष आणि ठाम भूमिका. त्यांच्यावर अनेक वेळा टीका झाली. महागाई, कररचना, अर्थसंकल्पीय निर्णय, पण त्यांना कधीही आपली भूमिका बदलली नाही. त्यांना विश्वास आहे, कठोर निर्णयच देशाला पुढे नेतात. वैयक्तिक जीवन व प्रेरणा. निर्मला सीतारामन साधे जीवन, शिस्तबद्ध दिनचर्या, अभ्यासवृत्ती. आज त्या कोट्यवधी मुलींसाठी प्रेरणास्थान आहेत. एका रेल्वे कर्मचाऱ्याची मुलगी ते भारताची अर्थमंत्री, हा प्रवास प्रत्येकाला प्रेरणा देणारा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जय हिंद.